नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं असता अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी बाष्प निर्माण झाले, म्हणजेच पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. भारतात मान्सूनची प्रगती होत असली तरी ती अतिशय धीम्या गतीने आहे. महाराष्ट्रात सध्या पावसाचं वातावरण कमी आहे, परंतु दोन तीन दिवस महाराष्ट्रात उत्तम अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे, तरी देखील पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग नाशिकच्या काही विभागामध्ये, धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यामध्ये, अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये देखील पावसास अनुकूल ढग आहेत. त्यामुळे एकूणच दोन्ही समुद्रात असलेली पावसास अनुकूल परिस्थिती आणि महाराष्ट्रावरील स्थानिक कमी दाब यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. आज सत्तावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण अधिक राहण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. कोकणातील पावसाचं प्रमाणही मध्यम स्वरूपाचं असेल. महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण एकोणतीस तारखेलाही असणार आहे. कोकण आणि पूर्व विदर्भातील पाऊस कायम असेल, मात्र दक्षिणेकडून म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हे तीस तारखेला काही अंशाने कमी होताना दिसते. परंतु मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी वातावरण एक जुलैलाही कमी असणार आहे. जशी मान्सून ट्रप उत्तरेला सरकते तसं कोकण आणि पूर्व विदर्भ असं निसर्ग नियमाप्रमाणे पावसाळी वातावरण वाढतंय. कोकण किनारपट्टीचा पाऊस आणि हिमालयाच्या पर्वतरांगा यांच्या लगत आता पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि त्यामुळे तयार होईल, म्हणजे दक्षिण भारतातील पाऊस काही अंशाने चार पाच दिवसासाठी कमी होणार आहे. या पावसाच्या वातावरणात चार तारखेपासून मोठ्या प्रमाणात वाढ होईल. संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतात नव्याने पावसाळी वातावरण पुन्हा एकदा तयार होणार आहे. मान्सूनच मुळात महाराष्ट्रामध्ये चार तारखेला सक्रिय होईल. पाच तारखेलाही मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार. स्कायमेट वेदर मॅपनुसार महाराष्ट्रात आज जोरदार पावसाचं क्षेत्र मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं राहील असा अंदाज आहे. तेच वातावरण अठ्ठावीस तारखेलाही राहणं अपेक्षित आहे.
एकोणतीस तारखेला विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील. तीस तारखेला हिमालयात समांतर मान्सून ट्रप झाल्यामुळे कोकण आणि विद पूर्व विदर्भातच पावसाळी वातावरण राहील. तीच परिस्थिती एक तारखेला, तीच परिस्थिती दोन तारखेलाही असेल. तीन तारखेपर्यंत केवळ कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. म्हणजे तीस ते तीन असं पावसाळी वातावरण बदलतंय. मात्र पुन्हा एकदा चार जुलैपासून भारतातील पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात होईल आणि मान्सून सक्रिय होण्याची प्रक्रिया सुरू होईल. मी कालच्या व्हिडिओमध्ये हे स्पष्ट केलं आहे की मान्सून ट्रप जेव्हा उत्तरेला सरकते तेव्हा मान्सून ट्रप बरोबर पावसाचं वातावरण सरकत असतं आणि त्यामुळे त्या दरम्यान ढग असले तरी पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होत असतं आणि त्यामुळे अशा प्रकारचं वातावरण सध्या तीस ते तीन तारखेच्या दरम्यान तीन चार दिवस होणार आहे. त्यामुळे पावसाची तेव्हा थोडी उघडीप राहील. परंतु आज मान्सून पूर्णतः सक्रिय राहण्याची शक्यता असून विदर्भ, कोकण आणि इतरत्र विरळ स्वरूपात जोरदार पावसाची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. एकोणतीस तारखेला संपूर्ण हिमालयाला समांतर अशा प्रकारचं पावसाळी वातावरण सरकत असल्यामुळे, मान्सूनची प्रगती होत असल्यामुळे केवळ विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रात विरळ पाऊस होत राहील. ई सी एम डब्ल्यू मॅपने तीस तारखेलाही विरळ पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दाखवलं आहे. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण विभागण्याची शक्यता एक तारखेपासून आहे. आता यापुढे.